अपहरण झालेल्या गौरव कोडगिरे यांनी दिली इतवारा पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपी विरोधात तक्रार. सविस्तर बातमी अशी की नांदेडमध्ये उबाठा गटाचे शहर प्रमुख गौरव कोडगिरे यांच्या अपहरणाची घटना घडली होती. अपहरण झाल्यानंतर काही तासात कोटगिरे यांना सोडून देण्यात आले. नांदेड शहरातील चंदासिंग कॉर्नर येथून पोलीस उपविभागीय अधिकारी सुशील नायक या आणि त्यांच्या टीमने कोटगिरे यांना ताब्यात घेऊन इतवारा पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्यानंतर फिर्यादी कोटगिरे यांनी अज्ञाताविरोधात तक्रार दिली आहे. ज्या लोकांनी अपहरण केले होते त्यांनी राजकीय नेत्याबद्दल बोलण्यास तंबी दिली, तसेच प्रॉपर्टीची खरेदी विक्री हे व्यवहार बंद कर अशा प्रकारची धमकी दिल्याची तक्रार फिर्यादी कोटगिरे यांनी दिली आहे. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान अपहरणाचे नेमके कारण काय आहे या अनुषंगाने पुढील तपास पोलीस इतवारा पोलिसांच्या वतीने करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया उपविभागीय पोलीस अधिकारी नायक यांनी दिली आहे.
साहेब.
हा सर, अपहरणाची घटना घडली होती उबाठाचे शहर प्रमुख, नेमकी काय तक्रार देण्यात आलेली आहे, कोणाबद्दल?
गौरव कोटगिरी म्हणून पीडित व्यक्ती इथे आले होते. त्यांनी अपहरणाची तक्रार दिली आहे. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर प्रक्रिया करत आहोत.
कुणाबद्दल तक्रार दिली आहे? राजकीय हेतून झालं आहे का आर्थिक व्यवहार त्यांची देवाणघेवाण झाला? नेमकी काय तक्रार आहे?
सद्यस्थितीत त्यांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या गुन्ह्याचं खरं कारण काय आहे याचा शोध आम्ही तपासात घेऊ.
साहेब, या फिर्यादीमध्ये पिस्टलचा उल्लेख करण्यात आलेला आहे काय?
फिर्यादीमध्ये सध्या तरी पिस्टलचा उल्लेख नाही आहे.
कुठल्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे किंवा काय?
फिर्यादीची प्रक्रिया सुरू आहे, त्यानंतर आपण गुन्हा दाखल करू.
केव्हा हे अपहरण झालं होतं आणि कशा पद्धतीने सुटका झाली?
साधारणतः रात्री 9 वाजताच्या आसपास हे अपहरण झालेलं आहे. त्यानुसार आपण आता पुढची प्रक्रिया आणि तपास सुरू केलेला आहे.
फिर्यादीनुसार पोलिसाच्या सतर्कतेमुळे ते वाचला असं त्यांनी सांगितले.
हो, आज नाकाबंदी ठिकठिकाणी आपण जसं आपल्याला मेसेज आला त्यानुसार आपण नाकाबंदी लावलेली होती. त्यामुळे आपल्याला पीडित व्यक्ती फार लवकर शीघ्रतेने आपल्या याच्यामध्ये सोडवण्यात आपल्याला यश आलेलं आहे.
प्राथमिक चौकशीमध्ये कुठला राजकीय हेतूने अपहरण झालं होतं का किंवा काय निष्पन्न झालं का काही?
नाही, सध्याच तरी एकदम प्राथमिक अवस्थेत आहे फिर्याद. आपण तपासामध्ये जे काही त्याचं कारण असेल ते निष्पन्न करू.
प्रकार घडला होता, तुमचं अपहरण झाल्याची घटना म्हणजे चर्चा होते, नेमकं काय?
कॅमेराकडे बघून.
मी गॅरेजवर माझ्या गाडीचं काम करत बसलो होतो. त्यावेळेला अचानक काही लोक आले, त्यांनी मला जबरदस्तीने ओढून नेलं, गाडीत बसवलं आणि मला नंतर त्यांनी एक तासभरानंतर त्यांनी मला सोडून दिलं.
आता तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, तुम्ही नेमकं कुणाविरोधात तक्रार दिली आणि
नेमकं कशामुळं आणि काय झालं?
नाही, मला माहीतच नाही की ॲक्च्युली कोण होतं.
काय तक्रार दिली आहे?
फक्त त्यांनी मला वेगवेगळ्या स्वरूपाच्या धमक्या दिल्या आणि त्यांनी मला राजकीय नेत्यांबद्दल बोलण्यास तंबी दिली. आज तुला फक्त उचलले, याच्यानंतर जीवे मारून टाकू बोलशील तर, आणि प्रॉपर्टीचे व्यवहार खरेदी विक्री बंद कर, अशा प्रकारची मला धमकी देण्यात आलेली आहे.
तुम्हाला कुणावर शंका आहे, म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाबद्दल किंवा नेत्याबद्दल?
आता मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शहर प्रमुख आहे आणि विधानसभा निवडणुकीचा प्रचार झाला. आता काय खरी परिस्थिती आहे मला माहिती नाही, पोलीस तपास करतील. आणि खरं तर मी पोलीस प्रशासनाचा आभार मानतो की ज्या तत्परतेने पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरल्यामुळे मी आज जिवंत आहे. बाकी बाळासाहेबांचा आशीर्वाद, माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आणि पोलीस प्रशासनाचा आशीर्वाद, मी आज तुमच्यासमोर जिवंत आहे बस.
तुम्ही म्हणालात की देवाणघेवाणवरून हे प्रकरण म्हणजे ही घटना घडली असं तुम्ही सांगत होता.
आता हे त्यांनी मला
नेमकं काय राजकीय हेतूने झालंय का तुमच्या देवाणघेवाणीवरून झालंय?
पहा, मला आता कसं आहे की त्यांनी मला पूर्ण संभ्रमित भाषेत बोलले, त्यामुळे मी तुम्हाला जे बोलले तेच सांगितलं. हे राजकीय होतं की व्यावहारिक होतं याचा तपास पोलीस करतील आणि मला पोलीस प्रशासनावर विश्वास आहे.
तुम्ही कुणाबद्दल तक्रार दिली आहे नेमकी?
मी अज्ञात लोकांबद्दल तक्रार दिलेली आहे.
किती जण होते?
5 ते 7 जण होते.
हत्यार काय होतं त्यांच्याकडे? पिस्तूल सांगितलं तुम्ही.
नाही, पिस्तूलचं फक्त उल्लेख गोळी मारण्यात येईल एवढं ऐकण्यात आलं होतं, परंतु मला फक्त खंजर दाखवण्यात आलं होतं बस.
त्यांच्याकडे पिस्तूल होती का?
नाही, मी नाही बघितली. माझ्या तोंडाला रुमाल बांधलेला होता.
कुठं पण नेलं तुम्हाला आणि?
नाही, मला तेवढी काही कल्पना नाही. मला फक्त चंदासिंग कॉर्नरला सोडण्यात आलं बस, एवढं माहिती आहे मला.
ठीक.